हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात तुम्ही? तर मस्तच असणार. आणि आराध्या करत आहे पढाई, आराध्या करत आहे अभ्यास, है ना आरू? कारण की आता आरूची आहे टेस्ट. अभ्यास तशी तर रोजच करते, पण आता खास दादा अभ्यास करत आहे, कारण की 7 तारखेपासून आरूचे टेस्ट आहे ना. टेस्ट आहेत ना आरूचे टेस्ट आहेत, तर आरू करत आहे मस्त पढाई. स्वयंपाकामध्ये बनवत आहे खिचडी, मसाला खिचडी. असं तर रोजच भाजीचं टेन्शन असतं, काय बनवायचं भाजी. तर आज बनवत आहे मस्त मसाला खिचडी. ते पण मी माझ्या मिस्टरांना पण विचारलं आणि आरूला पण. म्हणजे जे मोठ्यापेक्षा लहान लेकराचे खायचे लय चोचले असतात, कारण की त्यांना असं तसं काही धकत नाही, त्यांना टेस्टी आणि चांगलं पाहिजे, चटपट, आहे ना आरू? अशी ना मसाला खिचडी. तर चला मी बनवते फटाफट मसाला खिचडी. आणि काजू आणि श्रेयांश हे इकडे अंदर कमऱ्यामध्ये पडाय अभ्यास करत आहे. आणि काजू आणि श्रेयांश हॉलमध्ये खेळत आहे आणि काजू सुद्धा पढाई करत आहे. रोजच भाजीचं टेन्शन असतं, काय बनवायची भाजी. तर आज मी बनवत आहे मस्त मसाला खिचडी. ते तर चला खिचडी बनवायला मस्त सुरुवात करत आहे मसाला खिचडी. तर तेल गरम झालंय, तेलामध्ये टाकते थोडंसं जिरा. जिरं चांगलं तडतड झालंय, त्यानंतर टाकते लसण. खिचडी बनवण्यासाठी धनिया, टमाटर, मिरची, कांदा चांगला बारीक काटून घेतलाय. आणि जिरा लसण मस्त उरायला तडतडत तेलामध्ये. जिरं चांगलं झालंय, त्याच्यावर टाकतो कांदा, त्याच्यासोबतच मिरच्या पण टाकून देऊ आणि टमाटर बी टाकून देऊ. आता टमाटर टाकले तर त्याच्यानंतर त्याच्यात टमाटर लवकर शिजासाठी नमक तर थोडंसं टाकून, थोडंसं नमक टाकलंय तर लवकर टमाटर शिजासाठी, नमक तर लवकर टमाटर शिजतात. त्या पोरग्याचं चालूच आहे जरा आता. तर खिचडी बनवण्यासाठी पहिलेच मी डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चावल मतलब तांदूळ असे शिजवून घेतले चांगले. तर खिचडी बनवण्यासाठीच मी पहिलेच तांदूळ आणि डाळ, तुरीची, मुगाची डाळ असं चांगलं भिजू घातलं होतं अर्धा घंटा आणि त्याला मस्त असं 15 मिनिट शिटी लावले कुकरमध्ये, तर चांगले शिजलेच ते चांगलं तेलामध्ये झाले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकू लाल मिरची, थोडं आम्हाला तिखटच पाहिजे, थोडंसं चटपट, आणि धनिया पावडर, थोडीशी हल्दी, थोडंसं हिंग, थोडंसं टाकू याच्यात पाणी शिजासाठी. काय म्हणतात चिड्या? तडका तयार झालाय खिचडीचा. आता याच्यानंतर खिचडी टाकूया आपण त्यात. हा काहून इतकं गराणा करते हा पोरगा. तर असं मस्त मसाला खिचडी बनवून तयार होत आहे. त्यात टाकते थोडासा खडा मसाला, घरी बनलेला मसाला, थोडासा हरा धनिया. चालू आहे त्याचं, फोन आ गया, फोन आ.
हाँ हाँ, तो वो करवा दो। ठीक है।
तर मस्त अशी खुशबूदार मसाला खिचडी बनवून तयार झाली आहे. त्याच्यात वरून टाकू आपण अमूलची टिकिया. त्याचं चालूच आहे घरानं. अमूलची खिचडी टाकली, अमूलची टिकिया टाकली तर खिचडी स्वादिष्ट लागते एकदम मस्त. तर मस्त असा गतका येऊन राहिला खिचडीला. खिचडी बनवून तयार झाली. आता मी गॅस बंद करते आणि खायला वाढते खिचडी. मसाला टाकते जरा.